नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद आणि PRAMOD GHODAKE या ऑफिशियल चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणी जाणार आहोत जे दुष्काळ भागामध्ये खूप दिवसांपासून ती वास्तू उभी आहे. मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यामध्ये किल्हे भुषणगड नावाचा एक किल्ला आहे. तो किल्ला अजूनही तसाच त्या उन्हा पावसा वाऱ्यामध्ये उभा आहे. ह्या पद्धतीने पाहू शकता, त्या किल्ल्याच्या मध्यभागापर्यंत तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकता आणि अशा पद्धतीने तिला साईडला पार्किंग करू शकता. खूप छान पद्धतीने तिथे रस्ता बनवण्याचं काम सुरू आहे आता सध्या तरी. आणि तिथे पोहोचल्यानंतर तुम्ही हा ट्रॅक तुम्हाला पूर्ण करावा लागतो. थोडासा खडतर रस्ता आहे, काही ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला तिथे जावं लागतं चालत. त्यानंतर थोडंसं अंतर चालल्यानंतर तुम्हाला ज्या काही गडाच्या पायऱ्या बनवण्यात आलेल्या आहेत त्या पायऱ्या तुम्हाला भेटतील. त्या पायऱ्या तुम्ही जर हळूहळू चढू लागलात तर लगभग 600 ते 650 पायऱ्या चढाव्या लागतील तुम्हाला डोंगराच्या, त्यावेळेस तुम्हाला देवीचं दर्शन घडतं. तसेच पुढे त्या गडावर तुम्हाला एक बोर्ड दिसेल, त्या बोर्डवरती लिहिलेलं आहे की या गडावरती तुम्ही कोणकोणती स्थळं पाहू शकता. त्या पद्धतीने सर्वप्रथम स्थळ आहे जे म्हसोबा मंदिर आहे. हे पाहू शकता, खूप छान पद्धतीने त्याला डेकोरेट करण्यात आलेलं आहे, सजवण्यात आलेलं आहे आणि ते बनवण्यात आलेलं आहे. दर्शन घेऊन मग पुढच्या दिशेने तुम्हाला जावं लागतं. हळूहळू आम्ही या देवाचं दर्शन घेतलं आणि पुढेच्या दिशेने चालू लागलो. त्या पद्धतीने आम्ही पुढे हळूहळू काही पायऱ्या चढल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे डाव्या साईडला एक बुरुज आहे. तो बुरुज पूर्णपणे कोसळलेला आहे आणि इथून जात असताना तुम्ही स्वतःची काळजी घेऊन पुढच्या वाटेने तुम्ही जावा. हळूहळू पुढे गेल्यानंतर आपल्याला जे गडाचं मुख्य आहे प्रवेशद्वार, ते तुम्हाला प्रवेशद्वार पाहायला मिळतं. हे पाहू शकता, आमच्या फोटोच्या पाठीमागं तुम्हाला प्रवेशद्वार बनवण्यात आलेलं दिसेल. आता नुकतंच त्याचं नूतनीकरण करण्यात आलेलं आहे, कारण की पूर्वीची पडझड झालेली होती, ती आता नूतनीकरणातून भरून काढण्यात आलेली आहे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला आतल्या साईडला एक दिवळी दिसेल, जी पहारेकऱ्यांसाठी बसण्यासाठी जागा केलेली असायची. त्यानंतर पुढे तटबंदीसाठी वापरलेलं जे काही पाषाण होतं ते तुम्हाला या समोरच्या खड्ड्यातून काढण्यात आलेलं आहे, हे दिसत आहे. ते काढलेलं जे पाषाण आहे ते पूर्ण पाषाण गडासाठी जे काही तटबंदी बांधण्यात आलेले आहे त्याच्यासाठी पूर्ण पाषाण वापरण्यात आलेलं आहे. पाहू शकता समोर <clears throat> फोटोमध्ये तुम्ही की हा बुरुज जो बांधण्यात आलेला आहे तो त्याच पाषाणापासून बांधण्यात आलेला आहे. हे जे साईडला दिसणारे दगड आहेत त्याने जे गडाला एक कव्हर केलेलं आहे, पायऱ्या केलेल्या आहेत, त्या सुद्धा त्या तटबंदीतून काढलेलं पाषाण आहे त्याच्यापासून हे बनवण्यात आलेलं आहे. हळूहळू जसं जसं तुम्ही पुढे चालाल तसं तुम्हाला हा किल्ला अजूनच अतिसुंदर दिसून येतो. अशा पद्धतीची झाडे, निसर्गरम्य वातावरण तुम्हाला पाहायला मिळेल तिथे. तिथून पुढे गेल्यानंतर तुम्हाला टेहळणी बुरुज दिसतील, जे दुश्मनांवरती.
लक्ष ठेवण्यासाठी हे टेहळणी बुरुज बनवले गेलेले होते. आणि हे वरती गेल्यानंतर तुम्हाला असं वातावरण दिसेल. आणि आपण गडाच्या वरून गडाच्या खालील वातावरण पाहण्यासाठी या टेहळणी बुरुजमधून खाली खाली बघितलं तर तुम्हाला पूर्ण भूषणगड हे गाव आणि त्याच्या आजूबाजूचा जो काही परिसर आहे इतका सुंदर आणि सुबक दिसत आहे की तुमचं मन एकदम भारावून येईल अशा पद्धतीचं वातावरण आहे. वरती गेल्यानंतर तुम्हाला एक जुन्या पद्धतीचा बारव दिसेल. त्या बारवासाठी जो काही दगड आणि चुना लावून वापरण्यात आलेला आहे त्यामुळे ते बारव अजूनही तसा स्थित आहे. पुढे गेल्यानंतर महादेवाचं मंदिर तुम्हाला पाहायला मिळतं. हे समोरच पाहू शकता की काही चार पायऱ्या चढल्यानंतर तुम्हाला हे महादेवाचं मंदिर दिसत आहे. महादेवाच्या मंदिराच्या समोरच आपल्याला नंदीचं दर्शन होतं. नंदीचं दर्शन घेतल्यानंतर तुम्ही पुढच्या दिशेने गेला तर आपल्याला शिवलिंगाचं दर्शन घडतं. त्या शिवलिंगाच्या पाठीमागेच आपल्याला शिवराज्याभिषेकाची प्रतिमा ठेवलेली आहे, ती दिसत आहे. त्यानंतर गडावर येणाऱ्या लोकांसाठी समोरच पाणी पिण्याची सोय केलेली आहे. थंडगार असं पाणी पिल्यानंतर तुम्ही वरती अजून जाऊ शकता. त्याच्यानंतर जे मूळ मंदिर आहे हरणाई देवीचं, त्याच्या पाठीमागे आपल्याला गणपतीचं मंदिर हे दिसत आहे. खूप छान पद्धतीने आखीव रेखीव केलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही पुढे जसं जसं जाल मंदिराच्या आवारामध्ये तुम्हाला एक प्रांगण दिसेल. त्या प्रांगणामध्ये तुम्ही जेवू शकता. दुरून येणाऱ्या लोकांसाठी बसण्याची सोय सुविधा आहे. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने तिथे बसू शकता. अशा पद्धतीचं तिथं वातावरण आहे. आणि आपण हे हरणाई देवीचं मंदिर समोर बघत आहात. आतमध्ये गेल्यानंतर गाभाऱ्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला कासव दिसत आहे. या कासवाचं दर्शन झाल्यानंतर तुम्ही जसं पुढे जाल तसं तुम्हाला ही देवीची प्रतिमा दिसत आहे. एकदम सुबक आणि सुंदर अशी देवी या गडावरती स्थापन झालेलं मंदिर आहे तिचं. ते पाहिल्यानंतर आम्ही त्या देवीचं दर्शन घेतलं आणि लगेचच आम्ही परतीच्या मार्गाला लागलो. परंतु मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आम्हाला दुसरं खंडोबाचं मंदिर दिसत आहे, त्याचंही दर्शन घेतलं. त्याच्यानंतर आम्हाला ज्योतिबाचं मंदिर मिळालं, ज्योतिबाचंही दर्शन आम्ही घेतलं. त्यानंतर आम्हाला ही जुनी 350 वर्षापासून ही जी दीपमाळ उभी आहे ती दिसली. त्यानंतर गडावरच एक तलाव बांधणी करण्यात आलेला आहे, ते तलाव सुद्धा आम्ही बघितला. त्यानंतर पुढे आम्ही भुयारी देवी मंदिराच्या दिशेने जाऊ लागलो. परंतु तिकडे जात असताना खूप निसर्गरम्य वातावरण आहे. असं एका गुहेत गेल्यास पद्धतीने आपल्याला इथे भास होत आहे. खूप मन भरून येणार असं वातावरण आहे. तुम्ही आवर्जून या गडाला भेट द्यावी अशी माझी इच्छा आहे. मित्रांनो, खूप बरं वाटत आहे. अजूनही त्या वास्तू तशाच पद्धतीनं उभ्या आहेत. त्याच पद्धतीने आम्ही भुयारी देवीच्या दिशेने पुढे पुढे जाऊ लागलो. त्या पद्धतीने आम्हाला हे भुयारी देवीचं मंदिर हळूहळू जवळ येऊ लागलं. तत्पूर्वी आम्ही गडाची पाहणी करत होतो आणि गडावरून खालचा जो नजारा आहे तोही आम्ही बघत पुढे पुढे चाललो होतो.
तुम्हीही बघू शकता, गडाच्या बाहेरील हा नजारा आहे, वरून दिसतो आणि गडावरती पाहिलं तर हा कडा पडलेला आहे. त्यामुळे इथून सावधानतेने तुम्ही पुढे जाऊ शकता. पुढे जसं जसं जवळ जाता तसं तुम्हाला भुयारी देवीचं मंदिर हळूहळू दिसू लागतं. परंतु भुयारी देवीच्या मंदिराच्या शेजारी पाहू शकता तुम्ही ओम लिहिलेला आहे. त्या ओमच्या खाली आता बंद करण्यात आलेला आहे, पण एक गुहेचा मार्ग होता जो वरून त्या भुयारी देवीपर्यंत पोहोचण्याचा होता, परंतु बंद केलेला आहे. आणि समोर भुयारी देवीचं आपल्याला दर्शन घडत आहे. मित्रांनो, आम्ही तिथून पुन्हा परतीच्या मार्गाने लागलो आणि असा हा खडतर प्रवास आमचा तिथे झाला. खूप मनाला बरं वाटणारं वातावरण आहे. किल्ले भुषणगड अजूनही त्याच पद्धतीने दुष्काळी भागांमध्ये स्थित उभा आहे. तुम्ही पाहू शकता, त्या गडाची भेट देऊ शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.